आमच्याकडे सध्याला इतकी हवा झाली आहे म्हणून आमचे खूप नुकसान झालं. आणि आमचे केसर आंब्याचे झाड हे एकदा लावले की 25 वर्ष टिकते, 20 ते 25 वर्ष. आणि हवाने आमचे केवढा कोवडाले आंब्याचं नुकसान केलेलं आहे. ह्यो आंबा तर पिकायला आलता, पण असंच चालत राहिलं तर आम्हाला उन्हाळ्यात आंब्याचा रस खायला नाही भेटायचा. म्हणून आम्ही आज आमच्या आमच्या इथं आम्ही इथं आमचं आम्हाला बसायसाठी तुम्ही वर बघू शकता, इथं घर केलेलं आहे. आणि आम्ही हवा माकडं सुटले तरी पण आम्ही माकडं आले तरी पण आम्ही इथं थांबतो माकडं आणण्यासाठी, काहून की माकडं कैऱ्या पाडते. आणि आम्ही आता आमचे खूप साऱ्या याच्यात काही कैऱ्या आहे, लय मोठ्या पडेले खाली, तुम्ही या व्हिडिओत बघू शकता. आणि माझ्या हातात पण आहे. इथं आमचं पहिले टरबुजाचा बाग होता, पण आम्ही ते टरबूज काढून टाकले. मग तिथे टरबूज होऊन आणि हे बघा की सगळे आंब्याची झाडं पण चांगले आंबे आले, पुरे खाली पडते, पण थोडे थोडे राहिले. असं चालत राहिलं तर आम्हाला आंब्याचा रस नाही भेटणार. आणि आमच्या आंब्याच्या झाड बघा, तुम्ही बघू शकता की आंब्याचे झाड आहे. आणि आम्ही काय तुम्ही आता हे बघा पानाकडे बघा, तुम्हाला आम्हाला नाही वाटलं तर वाटायचं नाही येणार. ते पानं बघा कसे हलवले. हा, आणि इतकी हवा सुटलेली आहे. थोडा वेळ पहिले इथं इतकी हवा आली म्हणून इतके मोठ्या कैऱ्या पडल्या. आणि हे आमच्या आंब्याचा बाग केशर आंबा आहे हो. आणि ह्यो खायला खूप भारी लागतो. आणि ह्यो आंबा पिकायला आलता. हे बघा, आणि तुम्ही म्हणत असाल नाही चिक्कस काय तुम्ही तोडले काय, आता असं तोडलेलं नाही, त्याच्यावरती डेट होतं ना ते आत्ता काढलं आहे बघा. हे असं डेट असतं ना, याला असं काढलं की याच्या बाजूवरून चीक निघतो हे बघा, म्हणून तसं झालं. आणि तुम्हाला दाखवतो आता पुढे जाऊन. हे बघा, हे आमच्या आंब्याचं झाड आहे. आणि आम्ही एक आबाई पण आलेला आहे माझ्यासोबत, आबाई आणि माझी छोटी बहीण. आणि हे ते मध त्या फळमाशा चिटकवण्यासाठी आम्ही लावलं होतं, काहून की ते टरबुजाला नुकसान पोहोचा म्हणून लावलं होतं. आणि हे इथं आंब्याचं झाड आमचं, वर बघू शकता किती काही रे आलेलं आहे, त्याला मोठं मोठं काही रे आहे. पण तिकडे पण अजून आमचे छोटं छोटं झालं. पण एक आंब्याचं झाड लंबुळकं आहे आणि त्याला लंबुळक्या आंबे आहे आणि त्याला पण त्याच्या पण काही खाली पडेल असते. पण तिकडे जाऊन दाखवू नाही शकत, जास्त वेळ होईल म्हणून मी तिकडे जाऊन दाखवू नाही शकत. एवढ्या एवढ्या जागेत सांगतो मी तुम्हाला, एवढं कंपाऊंड आहे ना त्याच्या जागेत सांगतो. पलीकडे गेलं ना 10-20 मिनिटाचा व्हिडिओ होईल म्हणून मी इकडच्या वावरात सांगणार आहे. तेव्हा तुम्हाला दाखवतो आता मी वर जाऊन केवढं आंबे आहे. आणि तुम्हाला एक झोपडी दाखवायची राहिली आमची, तुम्हाला दाखवतो इकडे. ही आमची झोपडी आहे. आणि आम्ही बांबूच्या सहाय्याने तोडलेले आहे. हे आमचा सिम्बा पण आलेला आहे इथं. हा आमचा सिम्बा. आणि हे बघा, इथं तुम्हाला वाटत असेल ही झोपडी तुटायला माझ्या वाट्याने, पण ही तुटत नाही. आणि हिच्यावर मोठे माणसं बसले तरी काही होणार नाही या झोपडीला. हे बघा, मी चढलेला आहे आता झोपडीवर. हे बघा, इथं झोपलं तरी काही नाही आपल्याला. हे बघा, हे बसलो निवांत बसता येतं. आणि इथं आपल्याला गॅलरी पण बनवलेली आहे. पलीकडे आमची गॅलरी आहे. हे इथं हे बांबूवर बसायचं हा तुम्ही, तुम्हाला तशी नाही पण. हे बघा, असं बसलं की ही झाली आमची गॅलरी. आणि आम्ही हे आमच्या इथंच बांबू पडेल होते पहिले, म्हणून आम्ही त्याच्या साहाय्याने छानशी झोपडी तयार केली. आणि माकडं आले की त्या इथं बसायचं हे राखण करायला. आणि आबाई पण माझ्यासोबत वर चढायला. हे इथं आंबे कैऱ्या बघू शकता वर तुम्ही. हे इथं कैरे आहे. ह्या बघा, ह्या कैरे, हे इथं कैऱ्या मोठ्या मोठ्याला कैऱ्या झालेल्या आहे. आणि आमचं हे आंब्याचं केशर आंब्याचं झाड आहे. आणि याचे आंबे असं चालत राहिलं तर आम्हाला उन्हाळ्यामध्ये केशर आंब्याचा रस खायला नाही भेटत. आणि तुम्ही जर व्हिडिओ नवीन पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.